या पटपट लाईव्ह वरती स्वागत आहे आपल्या. या पटपट लाईव्ह वरती स्वागत आहे आपल्या गावाकडील जीवन चॅनल मध्ये. कुठं चालली ग दिदू?
तिकडं
कुठं तिकडे गेली?
खंडूच्या जात्याला
हा का?
पप्पाची गाडी दे.
हा का? तू नाही गेली?
मम्मी पप्पा कुठे आहे ग?
पप्पा गेले.
मम्मी तर इथे.
हा बस तिथं. पॅन्ट नको ओली करू.
काढून ठेव का?
हा हा. बोलत चला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. घे घालून पॅन्ट.
मम्मी मला घालून दे, सहीची करून दे. अस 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 टी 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 अण्णा मम्मी
हं, हं. धर टपक्यात.
मम्मी तू शापू कायला लावले? एवढे कायला लावले ग?
धर धर पॅन्ट घालते, धर आधी.
एवढे कायला लावले?
धर टपक्यात.
गावाला चालली का?
हा.
ते नूडल्स ते पाहते.
हं.
आता नाही पाहिजे.
नाही नाही, आता नाही पाहिजे.
आता कुठं पाहिजे?
नाही.
मम्मी अण्णा गेले तिकडे लग्नाला.
हा. कुठं गेले? नाही गेले लग्नाला.
मग आले का? आले अण्णा. मम्मी आले अण्णा.
अण्णा नाही, ते ऋषाचा बाबा आहे. स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. ऋषाचा बाबा आहे का अण्णा कायचे?
तुझ्या बाबा आहे.
हम्म.
कुठं चालला? इकडं का?
सचिन सचिन हाय.
सायकल
सुनील हाय.
काय सायकल.
काय अण्णा मम्मी
हम्म. नमस्कार जी, नमस्कार. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ताई व्हिडिओ ओपन करा ना. गहू आहे की? हो, गहू आहे. लाईक करा हे जी, धन्यवाद बरं का. गहू कोणता पेरला आहे? घरचाच गहू आहे, घरातलंच बी होतं बरं का. हम्म. लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलला. बोलत चला. कोणती व्हरायटी आहे? खूप छान आहे गहू, धन्यवाद बरं का. छान आहे गहू, धन्यवाद. बोलत चला, लाईक करा. तुमच्याकडं तुमच्याकडं कोणतं पीक चालू आहे आता सध्याला? घरी जायचं नाही का? घरी जायचं आहे आता. हाय तुम्हाला बरं. हाय. लाईक करा, सबस्क्राईब करा. युरिया आणि पाणी मागत आहे गहू.
मला बिस्किट दे, हे मला अमकं दे, अमकं दे.
कसा वाटतो गहू आमचा, कमेंट करा.
मम्मी छोटे म्हणजे मम्मी छोट्या कुठे?
दिवस मावळला आहे. हो, कळतं दादा, दिवस मावळलाच आहे आता. नमस्कार, कुठून आप? सिन्नर तालुक्यातून बोलत आहोत. निंदला का गहू?
मम्मी तर बाटली
निंदायचंच काम चालू आहे. बाकी झालाय काय राहिलाय? हं?
बाटली का बाटली का?
तू कशाला आली? गहू निंदायला आली का?
नाही, पाणी प्यायला आली.
मग पाणी प्यायला आली वावरात, घरून वावरात. बोलत चला, लाईक करा.
मम्मी धर तुझे.
मला नाही प्यायचा.
अयो मा पाय पडा, अयो मा पाय पडा.
पण तण दिसत नाही. तणनाशक मारलेलं आहे, पण हे असं चांदेल हे असं.
अयो मम्मी कोण मम्मी धर. एवढे शापू कायला लावले?
धर
एवढे शापू कायला लावले?
बोलत चला, लाईक करा. कितवं पाणी दिलं आहे दादा? चौथं पाणी दिलेलं आहे बरं का आता. चौथं पाणी झालेलं आहे देऊन.
काय मम्मी मम्मी
तुमच्याकडं काय पीक चालू आहे? कोणतं चालू आहे आता सध्या सीझनला?
मम्मी मम्मी
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
अगं ते नाही उठायचं, हे उठायचं,
मग कांत उपटायचं का बाई? उपट ना मग तू.
हे असं उठायचं असं.
खुरपान ते खुरपाय पाय.
मम्मा खुरप कुठे कुठे आहे ग? कुठे मम्मी?
तणनाशक दिलं तरी गहू पिवळा पडतोय म्हणे, खरं आहे का?
कोणतं ग खुरप? खुरप कुठे?
गहू नाही पिवळा पडत बरं का, औषध ते गहू तण आहे ना ते पिवळं पडतं.
मम्मी काय म्हणते? एवढं शापू कायला लावली ग? एवढं शापू कायला लाव एवढं शापू खायला.
कोणती व्हरायटी आहे? आम्ही पण गहूच पेरलाय. हो का दादा? किती दिवसाचा गहू आहे? घात ना खाली उतर ना, चाल निंदायचं आपल्याला.
I I
किती दिवसाचा गहू आहे? ताई साहेब नमस्कार, स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला बी. नवीन चुप ना गे तुम तुम्हाला बी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
डाडे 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 म्हणतो मी डाडे डाडा
ते खुरपान होय तुला निंदायला वय वय टपक्यात तवा तिथं पाय मायल खुरपे वय जाय तिकडं, जाय तिकडं.
कुठे कोण होते
मायल कुठून आहा तुम्ही?
आम्हाला
सिन्नर तालुक्यातून बोलत आहोत बरं का आम्ही. दुसरं पाणी दिलंय बघा सध्याला. हो का? कुठून बोलताय आपण?
कुठे
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तिथं पाय ना ते काय तब ते पाय खाली उतर ना. हे बाय युरिया पण टाकली का? हो युरिया पण टाकलेली बरं का. धर.
मला काय दिसत.
ताई नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला बरं का. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून. सिन्नर तालुक्यातील कोणतं गाव? मिरगाव.
पण छान दिसते गहू तुमचा. हो का? लाईक करत चला, सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलला. किती किलो पडला गहू रानात? ते मला नाही सांगता येणार बरं का दादा. आम्ही दोन एकर पेरलेला आहे गहू. तिकडं वरती पण आहे आणि इकडं बी एकर भर आहे. ताई, आम्ही चेडीला आलो होतो. हो का? मला नाही सांगता येणार बरं का चेडी कुठं आली. हो, लाईक केलं आणि सबस्क्राईब पण केलं. धन्यवाद बरं का दादा. लाईक करत चला, सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलला. तसा तर एकरी चाळीस किलो पडतो. हो का? पडत असेल बरं का दादा.
मम्मी, असं नाही लागतं निंदायचं.
हम्म. कसं?
असं असं नाही लागतं निंदायचं.
बोलत चला, लाईक करत चला.
तीन तीन थर्टीन. मम्मी, एक, दोन, तीन एक, एक, एक खाली गेली. कावळा, कावळा, कावळा.
निंदन झालं की लगेच पाणी द्या, म्हणजे रान जास्त ताणार नाही.
मम्मी, कावळा गेलं का?
हो, निंदल्यावर लगेच पाणी द्यायचं. झालंय बरं का निंदायचा, थोडाच राहिलाय. पाणी द्यायचंय त्याला. तणनाशक फवारणी केली नव्हती का? हो दादा, केली होती, पण हे असं गवळ आहे नाही चांदवेल जळून डबल उगलाय, त्यामुळे मग ते काढावं लागतं ना. चांदी येईल शक्यतो जातच नाही जास्त करून आमच्या रानातून. तणनाशक मारा नाही तर तिकडं काही मारा, असं आहे. बोलत चला, लाईक करत चला.
त्यांना उघडायचं या. तुला सांगू का?
तुला येतं का निंदता?
हा, कोण उघडायचं?
हे असं उपटायचं असं असं उपटायचं.
मी नांदेडहून बोलते. हो का दादा?
पंग पकाया पंग पकाया पंग पकाया पंग तो बाबा पंग पकाया पंग पकाया म्हणतो इथला
तो नाव काय आहे का दिदू? हा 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 हा. बोलत चला, लाईक करा,
पंग पकाया पंग पकाया म्हणतो.
चॅनलला सबस्क्राईब करत चला.
पंग पकाया पंग पकाया अयो अयो अयो.
ताई, तुम्ही समोर का येत नाही? सध्या आमच्याकडे गहू, हरभरा आणि ताळक्या पण आहे. हो का दादा? हे गहू पटशीन राहू दे ना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ ताई. लाईक डन सात नंबर. धन्यवाद बरं का दादा. माझा पण चॅनल आहे. हो का दादा?
मम्मी, चपला घालून ये. चपला कुठे तो यायला?
चपला नाही घालती.
चपला घालून यायचं ना तो पाय भरतो.
खूप छान बोलतय ते पिल्लू तुमचं.
एक पिल्लू तुमचा, एक पिल्लू आमचा.
स <laughs> सपोर्ट करता का? बोलत चला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
एक पुट्टे पुट मम्मी, एक पुट्टे कडे, एक पुट्टे पुट्टे कडे, पुट्टे आपला पुट्टे कडे, पुट्टे बुट्टे वांग कुठे आपलं?
बोलत चला, लाईक करा. कोण कुठं आहे?
बुट्ट वांग कुठे? बुट्ट वांग, बुट्ट वांग कुठे आपलं? बुट्ट वांग आलं नाही का बावडा?
हा या नाही हो, करल ना दादा सपोर्ट.
मम्मी, मा फोटो काढ ना.
<laughs> काय काढायचं तो फोटोच काढवायले.
कुठे आहे? दाखव बरं फोटो.
बोलत चला, लाईक करा. लाईक डन. धन्यवाद बरं का दादा. सबस्क्राईबर डन. धन्यवाद. रामकृष्ण हरिताई. पतला पतला झाला का गहू? ताई, लाईक केलं.
मी थापली खूप.
धन्यवाद बरं का दादा. अय, थापडायचं नाही असं.
मग
असं गहू काढायचं.
दे बाऊ ऐक मी टाकीतो.
हम्म, धर. बोलत चला, लाईक करा. तिकडं का सबस्क्राईब करा.
थांबा.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अमरावती. आता एवढ्या उशिरा घरी जाऊन स्वयंपाक कधी करणार तुम्ही? आमच्या स्वयंपाकाची नका काळजी करू, आम्ही एक तासात स्वयंपाक करतो.
मम्मी.
हम्म. धरे गवत नाही तिकडं. कुणी बाया नाही लावल्या का निंदायला? नाही दादा, आम्ही बाया लावतो, पण मग लई जास्त काम आलं तरच.
काळा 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 काळा.
तणनाशक मारलं होत, त्यामुळे एवढं गवळ बी नव्हतं बरं का. बोलत चला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मम्मी
हम्म. हम्म, ट्रॅक्टर चालला घरी.
चला चला उपटून दे ना मोडाते.
बोलत चला, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. कुठून बोलतायस ते पण सांगा. आपण
मम्मी, तुला आणि मला खायला नको का?
काय कांदे?
हा, तुला आणि मला नको का?
बोलत चला, लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट
तुला आणि मला नको का खायला? का ग?
काय काय खायला?
कांदा.
कांदा हा का?
पापाला, तुला नकाला, मम्मीला नको का?
हे कांदे घेते का आम्हाला खायला?
हा, आपल्याला खायला.
हम्म हम्म.
हा हा. या दे ना पुढे हे असं यू यू पुढे.
अण्णा आलच्या घरी वय. लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. हळूच जाय. बोलत चला. लाईव्ह बंद करता आहे, बोलत चला. चॅनलला सबस्क्राईब करत चला.
बोलत चला, रिप्लाय भेटेल नक्कीच.